शहादा तालुक्यातील विजेच्या समस्या बाबत आमदार राजेश पाडवी यांची वीज कंपनीच्या अधिकाऱ्यासोबत आढावा बैठक संपन्न. शहादा शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागात वादळामुळे खंडित झालेला वीज पुरवठा तात्काळ सुरळीत करण्यासह पाणी पुरवठा करणाऱ्या यंत्रणांना व शेतकऱ्यांना मुबलक व नियमित वीज पुरवठा करावा, अशा सूचना आमदार राजेश पाडवी यांनी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिल्या. शहर व तालुक्यात ग्रामीण भागात गेल्या आठवड्यात झालेल्या वादळी व मुसळधार पावसामुळे अनेक भागातील वीजपुरवठा खंडित झाला आहे. विजातारा तुटल्या असून विद्युत पोल पडल्याने नागरिकांना पिण्याच्या पाण्यासह अनेक समस्यांना विजेअभावी सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर आमदार राजेश पाडवी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. या बैठकीत खंडित वीज पुरवठा लवकरात लवकर कसा सुरू करण्यात येईल यासाठी वीज कंपनीचे नियोजन काय, त्यांच्या अडचणी काय व शासनाकडून त्यांना कशा प्रकारचे सहकार्य पाहिजे याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तालुक्यातील म्हसावद, मंदाना, शहाणा व तिखोरा या भागात मोठ्या प्रमाणात समस्या असल्याने यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. गेल्या काही महिन्यापासून शहादा शहरात विजेच्या अनेक तक्रारी उद्भवत असून खंडित वीजपुरवठामुळे नागरिक हैराण झाले आहे. नियमित वीज पुरवठा करण्यासाठी वीज कंपनीने कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी स्वतंत्र फीडर कार्यान्वित करण्यात यावे, असे आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले. यावेळी वीज कंपनीचे कार्यकारी अभियंता युगल किशोर केशव प्रसाद, उपकार्यकारी अभियंता तिरुपती पाटील, पुष्पेंद्र पाडवी यांच्यासह ग्रामीण भागातील वरिष्ठ व कनिष्ठ अभियंतासह भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील उपस्थित होते. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
शहरामध्ये ॲक्च्युली महावितरणने त्या ठिकाणी जे ई असतील, ए असिस्टंट इंजिनियर असतील, त्यांनी ग्रुप तयार केलेला आहे शहादा शहराचा. त्या ग्रुपवरती काय तक्रारी असतील ते टाकतात आणि त्या माध्यमातून ते काम करत असतात. परंतु तरी देखील त्या ग्रुपवरती बरेचसे काही ट्रिपिंग होतं, दिवसातून तीनदा चारदा असं ट्रिपिंग होत होतं, म्हणून बऱ्याचशा तक्रारी आमच्याकडेही वाढल्या, त्यांनी अटेंड केल्या. परंतु त्या ठिकाणी स्ट्रेंथ पण त्यांची कमी असल्याने काही विलंब लागतो काही गोष्टींना दुरुस्तीसाठी, म्हणून तक्रारी बऱ्याच वाढल्या होत्या. म्हणून त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी आज मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये काय परिस्थिती असे एकंदरीत आढावा घेतला आहे, ते समजून घेतलं. त्यांच्या त्या ठिकाणी काही मॅनपॉवर कमी त्या वाढवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी वरती वरच्या अधिकाऱ्यांचं विनंती केलेली आहे.
शहादा तालुक्यामध्ये जे शेतकऱ्यांचे विद्युत विषयी जे प्रश्न आहेत साहेब, ते वारंवार उद्भवत आहेत. काहींना ट्रान्सफॉर्मर मिळत नाही किंवा काहींच्या तारा तुटलेल्या होत्या वा वादळी वाऱ्यामुळे.
जो शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, येणाऱ्या काळामध्ये हे दुरुस्ती जे काही पडलेत पोल ह्याची नियमितपणे झाल्यानंतर आम्ही जे काही नवीन आहे ते बसवायला सुरुवात करणार आहे. शंभर टक्के ह्या भागातला हा प्रश्न सुटणार आहे. मुख्यमंत्री सौर ऊर्जा संजीवनी योजनेअंतर्गत देखील आपण त्या ठिकाणी सौर ऊर्जेवरती शेतकऱ्यांना दिवसाची लाईट देण्यासाठी आपण त्या ठिकाणी जमीन अधिग्रहण करून किंवा भाड्याने घेऊन त्या ठिकाणी सोलरचा आपण त्या ठिकाणी बसवतोय. त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना दिवसाची वीज ही त्या मुख्यमंत्री सौर ऊर्जा योजनेअंतर्गत, संजीवनी योज योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अतिशय चांगली फायद्याची आहे. त्यासाठी देखील आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करतोय आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांचे काही विजेचा प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय. नवीन या ठिकाणी प्रसाद साहेब आलेले, त्यांनी मुंबई शहरात काम केलेलं, नवी मुंबईला काम केलेलं आहे. त्या भागातले त्यांना सर्व म्हणजे मुख्य कार्यालयाशी त्यांचे चांगले संबंध आहे आणि जे काही इथल्या अडचणी होतील त्यावरती सांगून ते लवकरात लवकर इथले प्रश्न सोडवतील असं अपेक्षित आहे.